आत्तापर्यंत आपण चंद्रकांतचा पास पाहिला. त्या दिवसापासून निलेश या कॉलेजमध्येच काय पण शहरातही दिसला नाही गेल्या दोन वर्षात चंद्रकांतला. पण एक गोष्ट झाली होती त्या दोन वर्षात. चंद्रकांतने पण घेतला होता आपल्या मित्रांसमोर की वहिनी म्हणून फक्त ते सर्व तिलाच पाहतील. तो फक्त तिलाच आपली बायको मानेन यापुढे. पुढची दोन वर्ष तो फक्त आणि फक्त तिलाच फॉलो करत होता, ज्याचा आपल्या नायिकेला या घडीलाही मागमूस नव्हता. त्या दिवशी सुद्धा योगायोग नव्हता त्या संस्थेच्या बाहेर भेटण्याचा, तर तो त्यानेच घडवून आणला होता. त्याला तर आधीच सर्व तिच्याबद्दल माहिती होतं, अगदी तिच्या आईच्या भूतकाळापासून तिच्या आजच्या करार लग्नापर्यंत. तो तिच्या प्रेमात सपशेल या दोन वर्षात बुडाला होता. त्याचे मित्र त्याला तिच्या विचारांपासून आधी आधी परावृत्त करत होते. पण नानासाहेब देवकाते यांना कोण ओळखत नव्हतं. त्यामुळे तोफिकनेही त्याला तिचा नाद सोडायला सांगितला होता, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. त्यामुळे सगळ्यांनीच हात वर केले होते. घरातही आधीच माहिती होते. सगळ्यांचा विरोध होता अशा लग्नाला. पण जेव्हा भानूला पहिल पण जेव्हा भानूला पाहिलं पहिल्यांदा त्याच्या मोठ्या आत्याने, तेव्हा त्यांनी सरळ सरळ त्याला या लग्नाला तिथेच होकार देऊन आपला फैसलाही सुनावला होता दोन महिन्यापूर्वी, की या घरची सून भानूच होईल म्हणून. नानासाहेब यांच्याहून नानासाहेब यांचा आपल्याहून एका वर्षाने लहान असलेल्या बहिणीवर जीव होता. त्यामुळे नाईलाजास्तव त्यांनी त्याच्या या लग्नाला होकार दिला आणि सर्वजण तिला मागणी घालायला गेले होते. साईन करता करता आणि भूतकाळ आठवता आठवता त्याची नजर तिच्यावर पडली. गडद रंगाचा तो हिरव्या शालूच हिरव्या रंगाच्या शालूत ती खानदानी वाटत होती, जशी पहिल्या नजरेत त्याला भरली होती. आज अगदी तशीच ती खुलून दिसत होती. आपली सर्व स्वप्न लवकरच पूर्ण होणार या विचारात ती असल्याने डोळ्यात आता एक चमक होती, जी त्याला परत परत तिच्या प्रेमात पाडत होती. हे सर्व काय आहे? कोर्टात सर्व काम पूर्ण होताच भानू आणि चंद्रा गावाकडे निघाले होते त्याच्या. निराळ बागजला. तो स्वतः कार डाय ड्राईव्ह करत होता, पण गाव जवळ यायला अवघे दहाच मिनिटे राहिले होते. त्याच्या आधीच त्याने एका ठिकाणी कार आणली होती. सभोवताली माळरान होतं. ते पाहून तिने विचारलं, चंद्रकांत, आपण कार अशी मध्येच का थांबवली? गाव तर अजून लांब आहे ना? तिने थोडंसं भांबावूनच विचारलं. आधी तिला जगात काय चालले आहे याची पूर्ण जाणीव होती. ह्याने आपल्याला इथे आणून काही गैर करायचं म्हणून तर नाही ना आणलं, असा विचार करतही मनात तिच्या डोकावला होता, ज्यामुळे ती थोडी घाबरली होती. पण तरीही मनात धैर्य आणून तिने विचारले, मला तू चंद्रा म्हणालीस तरी काही प्रॉब्लेम नाही, मला आवडेल. पण त्याने तिचा प्रश्न इग्नोर करून खाली गाडीतून उतरून तिच्याकडचा दरवाजा ओपन करत हसून म्हणाला, म्हणजे माझे फ्रेंड्स मला चंद्रा नावानेच हाक मारतात आणि आपण आता सहा महिने मित्र म्हणूनच राहणार आहोत तर. त्याने थोडं उदास होऊन म्हटलं, खरं तर चंद्राला ती कायमसाठी हवी होती, पण तिच्या अशा अटींमुळे त्याला भीतीही वाटत होती की आपण पाऊल काही उचललं नाही तर दुसरं कुणी ते कुणीही तिचा गैरफायदा घेऊ शकतं. त्यापेक्षा आपणच ही अट मान्य करू आणि तिची स्वप्न पूर्ण करू. शिवाय तिला आपली एकदा सवय लागली या सहा या सहा महिन्यात तर ती स्वतःच आपल्याला सोडून नाही जाणार याचीही त्याला खात्री होती. आणि का नाही कोणती कोणी मुलगी त्याच्या प्रेमात पडणार? तो जवान होता, सेटल्ड होता, बिझनेस चांगला चालला होता, गावातील प्रत्येक मुलगी त्याच्यावर लट्टू होती. नानासाहेब देवकाते यांच्या घरी सून म्हणून जाणं हे गावातील त्या प्रत्येक मुलींनी पाहिलेलं स्वप्न होतं. तो जि दिसायला जितका हँडसम होता त्याच्या कैक पटीने तो हुशारही होता. शाळा कॉलेजमध्ये असं एक क्षेत्र नव्हतं की साहेबांनी मेडल मिळवलं नव्हतं. मग अशा मुलाला ती रिजेक्ट करू शकेल? तिचाही जीव त्याच्यामध्ये अडकेल हे सध्या त्याला माहीत नव्हतं. पण हो, सहा महिन्यानंतर मात्र तो तिला अडक अडवणारही नव्हता जर तिने जायचा निर्णय घेतला तरी. कारण खूप प्रेम करायला लागला होता तो तिच्यावर, त्याच्याही नकळत या दोन वर्षात. बस आता तिला कळण्याची दुरी होती आणि सोबत तिची स्वप्नही पूर्ण व्हायची होती. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायलाही विसरू नका.